कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता आणि चांगलेच राहा. Sandhya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, तिळाची चिक्की तर आपण बनवली. आता सुनबाई आल्या गावावरून, तर त्या म्हटल्या की तुम्ही चिक्की बनवली आणि छोटे छोटे लाडू बनवलेच नाही, छोटे छोटे लाडू बनवायला पाहिजे होते. तर मग आता मी हे छोटे छोटे लाडू बनवते. तर याच्यासाठी आपण हे गॅस सुरू केला आणि हे पॅन ठेवलं याच्यावर आणि हे वाटीभर तीळ घेतली आहे आणि हा वाटीभर गूळ घेतला. आता आपल्याला छोटे छोटे लाडू बनवायचे. गॅस सुरू केला, पॅन गरम झाला आहे, आपण तीळ टाकून देऊ. हे तीळ छान भाजून घेऊ मस्त. संक्रांतीला थोडं छोट्या छोट्या लाडूचं वाण देता, म्हणून ती म्हटली की छोटे छोटे लाडू बनवा, बनवलेच नाही तुम्ही, म्हणून हे छोटे छोटे लाडू मी बनवत आहे आता. हे बघा, तीळ फुटते, तडतड आवाज येतो. हे आपण गॅस बारीक करू. छान अशी तीळ जास्त जळू पण द्यायची नाही आणि कच्ची पण ठेवायची नाही. छान अशी तीळ भाजून घ्यायची मस्त. हे बघा, तीळ खूप तडतडली आणि हे छान झालेली आहे. आपण आता काढून घेऊ आपण या परातमध्ये. ही छान तीळ मस्त झालेली आहे. बघा किती आवाज येतो तळतळ. जास्त करपूर दिली तर कडू लागतील, म्हणून हे छान भाजून घ्यायची. हे बघा, काढून घेतली आणि पॅन ठेवलं परत. याच्यामध्ये एक चमचा भर तूप टाकू आपण. हे बघा, एक चमचा तूप टाकला.
हे तूप छान विरघळलं. हे बघा, तूप पूर्ण विरघळलं आहे. आता याच्यात आपण हा गूळ टाकू. मस्त छोटे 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 लाडू बांधू वांद्यासाठी. संक्रांतीचं वाण तिळगुळ घ्या. तुम्ही पण गोड गोड बोला, तिळगुळ घ्या. सगळेजण गोड गोड बोलत जा आणि लाईक करत जा. हा पूर्ण गूळ वितळून घ्यायचा. करपू द्यायचा नाही, याले सतत हलवत राहायचं. मस्त असे छोटे छोटे चमकदार लाडू बनवू आपण. अजून थोडासा वितळून घेऊ. आहे बारीक गाठा त्याच्यामध्ये. आता या वाटीमध्ये पाणी घेऊ आपण. आणि हा पाक झाला का पाहू. वाटीमध्ये पाणी घेतलं, गूळ पूर्ण वितळला आहे बघा, पूर्ण वितळला आहे. हा गूळ असा वितळला पूर्ण की आपण वाटीमध्ये पाणी घेऊन पाहायचं त्याला झाला का असं. हे बघा, हे नरम आहे अजून, अजून झाला नाही हा, आणखी थोडंसं होऊ देऊ.
हा चमचा काढून टाकू आपण आणि याने हलवू. खाली लागू द्यायचं नाही याला. बघा लाल जरच झालं आहे आता. आता आपण याच्यात खायचा सोडा टाकू जरासा. हे बघा, हा खायचा सोडा टाकला मी, म्हणजे याने काय होईल, खुसखुशीत होतील ते लाडू असे चांगले मस्त खुसखुशीत होतील. हे बघा पाक किती पांढरा फटक झाला आहे बघा. खायच्या सोडा टाकल्यामुळे पाक असा खुसखुशीत झाला. आणि याच्यात आपण हे बडीसोप टाकू. हे बघा, आता माझ्याकडे विलायची पावडर नाही आहे म्हणून मी विलायची पावडर टाकत नाही. आता आपण याच्यावर ना हा तावा ठेवू, याला मागे सरकून देऊ आणि याच्यामध्ये हे तीळ टाकून घेऊ. हे बघा, हे लाडू असल्यामुळे हे पक्क कडक व्हायला पाहिजे हा पाक. ते चिक्कीचं थोडासा सैल पाहिजे, असं वेगवेगळं बनावं लागते हे. हे बघा मस्त झालेलं आहे हे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊ.
हा तवा याच्यासाठी ठेवला आहे की हे गरम राहायला पाहिजे. हाताला थोडं तूप लावून घेऊ. हे बघा, आणि हे छान असे छोटे छोटे लाडू बांधून घेऊ. अशा प्रकारे मी हे सगळे लाडू तुम्हाला करून दाखवलेले आहे. हे लाडू खूप छान झाले, मस्त कुरकुरीत झाले. हे तिळाचे लाडू तुम्ही पण करा, तुम्ही पण खा. आणि हे लाडू आवडले असतील लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.